ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दारू पिण्यासाठी पैसे मागितले, ते पैसे दिले नाहीत म्हणून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर शहरात घडली आहे. आता हल्ल्याप्रकरणी सराईत आरोपी सागर उर्फ पिकाचू सुरडकर याला मध्यवर्ती पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. जखमी सिद्धेश्वर जाधव आणि त्याचे मित्र शाहू उड्डाणपुलाच्या खाली दारू पिण्यासाठी बसले असता आरोपी सागर उर्फ पिकाचू आणि रुपेश उर्फ पिल्लू वावळे यांनी सिद्धेश यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. ते पैसे दिले नाही म्हणून आरोपी पिकाचू याने डोक्यावर वार करून गंभीर जखमी केलं, तर रुपेश याने लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली आहे. सध्या सिद्धेश्वर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून मध्यवर्ती पोलिसांनी आरोपी पिकाचू याला अटक केली आहे, तर उर्वरित आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.
दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी शाहू उड्डाण पुलाच्या खाली गुरुकृपा पाईपलाईनच्या समोर गुरुराज टावर उल्हासनगर तीन या ठिकाणी ब्रिजच्या खाली गुन्ह्यातील आरोपी सागर उर्फ पिकाचू सुन संजय गायकवाड या आरोपी इस्माने गुन्ह्यातील फिर्यादी जो तक्रारदार या गुन्ह्यामध्ये आहे सिद्धेश सुनील जाधव याच्या यास दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली. त्यास नमूद गुन्ह्यातील तक्रारदार फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे त्यांच्यात भांडण होऊन बाचाबाची होऊन आरोपिताने त्याच्याकडे चाकूने फिर्यादीच्या डोक्यात मारहाण करून गंभीररित्या दुखापत केली आहे. त्या अनुषंगाने फिर्यादी सिद्धेश सुनील जाधव यांच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सात, चौतीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा थर्टी सेवन एक सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी आरोपी नामे सागर उर्फ पिकाचू संजय सुराडकर यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपितास माननीय न्यायालयाच्या समक्ष हजर केले असता आरोपितास दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत न्याय पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर गुन्ह्यामध्ये अन्य अनु अन्य एक आरोपी असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. या आरोपिताचा पूर्व पूर्व इतिहास अभिलेख तपासला असता आरोपी हा उल्हासनगर पोलीस स्टेशन अभिलेखावरील आरोपी आहे. तरी आरोपीवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करणार येणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या मार्फतीने चालू आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.